देवळाली कॅम्प पोलिसांची पायी गस्त सुरू, 17 जणांवर कारवाई, नागरिकांकडून उपक्रमाचे स्वागत. नागरिकांशी थेट संपर्क वाढावा, नागरिक पोलीस यांच्यात सुसंवाद व्हावा, गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आयुक्तालय हद्दीतील पोलीस ठाण्याच्या प्रमुखांना पायी गस्त सुरू करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत गेल्या 4-5 दिवसांपासून पायी गस्त सुरू केली आहे. या दरम्यान 17 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आयुक्तालयाची सूत्रे हाती घेतल्यापासून सातत्याने नवनवीन संकल्पना अंमलात आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्याअंतर्गत नागरिकांशी थेट संवाद साधला जावा, रस्त्यावरच्या गुन्हेगारीला आळा बसावा, गुन्हेगारांवर जरब धाक दरारा निर्माण व्हावा, नागरिकांमध्ये पोलिसांविषयी विश्वास आणि सुरक्षिततेची भावना वाढावी या हेतूने नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी पायी गस्त हा उपक्रम सुरू केला आहे. त्याचे नागरिकांनी स्वागत केले आहे. हा उपक्रम देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमांतर्गत देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांनी लेव्हिट मार्केट, झेंडा चौक, सिलेक्शन कॉर्नर, जुने बस स्थानक, वडनेर रोड, संडे मार्केट, जामा मस्जिद, संसरी नाका, लांब रोड तसेच भगूर बस स्थानक, गायकवाड गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज चौक, तेली गल्ली, मोठा गणपती, बलकवडे व्यायामशाळा, मिनारा मस्जिद, करंजकर गल्ली, समतावाडी, भगूर नाका नंबर 2 या परिसरात पायी गस्त राबवली. ही गस्त घातली जात असताना महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951च्या कलम 112, 117 अन्वये सार्वजनिक शांततेचा भंग करणारे, गैरवर्तन करणारे, समूहाद्वारे चिथावणी देणारे तसेच गैरकृत्य करणारे टवाळखोर, गुंड मवाली अशा 17 जणांवर कायदेशीर कारवाई करण्यात आली. पायीगस्त उपक्रमात वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे, पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे, पोलीस हवालदार अनिल पवार, गीते नागरे बिडगर, महिला पोलीस शिपाई रोहिणी खकाळे, शीतल जोंधळे, सुनैना कांडेकर आदींसह पोलीस हवालदार श्याम कोटमे, बागुल पवार, पोलीस शिपाई सरकटे, जाधव आणि गुन्हे शोध पथक सहभागी झाले होते. पायी गस्त टेक दरम्यान पायी गस्त सुरूच राहणार आहे. या उपक्रमाबाबत जनतेने समाधान व्यक्त करून स्वागत केले.
माननीय पोलीस आयुक्त यांच्या आदेशाने पूर्ण नाशिक शहरामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न हाताळण्यासाठी तसेच टवाळखोर, चेन स्नॅचिंग यांना प्रतिबंध करण्यासाठी पायी पेट्रोलिंग चालू करण्यात आलेली आहे. आणि गेले 8 दिवसापासून आपल्या देवळाली कॅम्प हद्दीमध्ये देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनच्या वतीने पायी पेट्रोलिंग डेली सायंकाळी 7 ते 9 या दरम्यान करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये जे टवाळखोर आहेत त्यांच्यावर कारवाई करण्यात येते. तसेच जे चेन स्नॅचिंग होऊ नये ह्याच्यासाठी पण आपण वेळी पेट्रोलिंग करून लोकांना अवेअर करतो.
The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.